आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील साळवे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंचपदी उषाताई वाघ कायम. हायकोर्टाने दिला विरोधकांना दणका. शिंदखेडा तालुक्यातील साळवे ग्रामपंचायत सरपंच पदावरून वाद, विरोधकांनी केलेल्या अतिक्रमण घरात राहत असल्याचे दाखवत आरोप जिल्हाधिकारी धुळे या करवी सरपंच उषाताई संतोष वाघ यांना अपात्र ठरवले होते. त्यावर सरपंच सौ वाघ यांनी उच्च न्यायालय म्हणजेच हायकोर्ट संभाजीनगर येथे धाव घेऊन 1 ऑगस्ट रोजी न्यायालयाने साळवे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच उषाताई संतोष वाघ यांना कायम राहतील असा न्यायनिर्वाळा दिल्याने समर्थकांनी आनंद व्यक्त करीत जल्लोष साजरा केला. साळवे येथील रहिवासी रमेश खंडेराव शिंदे यांनी विरोधाच्या बाजूने निवडणुकीचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी खोटे व बनावट पुरावे सादर करून जिल्हाधिकारी धुळे व विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे साळवेच्या लोकनियुक्त सरपंच उषाताई वाघ या सासरच्या अनधिकृत घरात राहत असल्याचे कारण दाखवत विभागीय आयुक्त नाशिक यांनी दिलेल्या दिनांक 23 जून 2025च्या आदेशानुसार जिल्हाधिकारी धुळे यांनी दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजीच्या दिलेला आदेश कायम ठेवून सरपंचपद अपात्र ठरवले होते. म्हणून दिलेल्या निकालाविरोधात उषाताई संतोष वाघ यांनी संभाजीनगर उच्च न्यायालयात हायकोर्ट याचिका दाखल केली. सदर याचिकेवर दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी उच्च न्यायालयात न्यायनिर्वाळा करण्यात त्यात उषाताई वाघ या 12 वर्षांपासून स्वतंत्रपणे भाड्याच्या घरात राहते व त्यांचा सासरच्या घराशी काही एक संबंध नाही याचे पुरावे म्हणून भाडेकरार व रेशन कार्ड सादर केले आहे. मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी गटविकास अधिकारी शिंदखेडा यांच्या अहवालानुसार आदेश देऊन अपात्र ठरवले आणि विभागीय आयुक्तांनी तो आदेश कायम ठेवला. यावर न्यायालयात याचिकाकर्तेच्या म्हणण्यानुसार ती स्वतंत्र राहते, सासऱ्याच्या बांधकामाशी तिचा संबंध नाही, भाडेकरार व रेशन कार्ड दुर्लक्षित केले गेले, सासऱ्याचे बांधकाम शासकीय जमिनीवर आहे याचा ठोस पुरावा नाही. असे असताना न्यायालयाने निरीक्षण नोंदवत सासऱ्याचे बांधकाम झाले हे मान्य, परंतु याचिकाकर्त्या 2017 पासून स्वतंत्र राहत आहेत याचा पुरावा आहे. तिच्या निवडणुकीपूर्वीच स्वतंत्र राहत आहे. त्या 2023 साली निवडून आल्याने तिच्यावर अपात्रतेचा परिणाम होत नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या जानाबाई विरुद्ध अतिरिक्त आयुक्त प्रकरणातील नियम येथे लागू होत नाही, कारण याचिकाकर्त्या त्या अनधिकृत बांधकामात राहत नाही.
म्हणून याचिकाकर्ते यास अपात्र धरण्याचा आदेश रद्द करण्यात येत आहे, असा न्यायनिर्वाळा न्यायमूर्ती SG Chapalgaonkar यांनी दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी दिला. याचिकाकर्तेकडून MS Shah यांनी काम पाहिले, तर राज्याचे सहाय्यक सरकारी वकील SP Joshi, प्रतिवादी वकील MV Bhamre यांनी काम पाहिले. निकालावरून साळवे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंचपदी उषाताई संतोष वाघ कायम राहतील हे सिद्ध झाले. त्यानंतर शिंदखेडा गटविकास अधिकारी यांनी दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी दिलेल्या पत्राद्वारे साळवे ग्रामपंचायतच्या लोकनियुक्त सरपंच उषाताई संतोष वाघ यांना सरपंच पदाचे अधिकार कायम करण्याबाबतचे अधिकृत पत्र RM Netanrao गट विकास अधिकारी शिंदखेडा यांनी बहाल केले. पत्र मिळाल्यावर साळवे ग्रामपंचायतच्या आवारात समर्थकांनी आनंद साजरा करत जल्लोष करण्यात आला. त्यात अधिकृत लोकनियुक्त सरपंच उषाताई वाघ, गटनेते संतोष वाघ, प्रकाश बोरसे, सामाजिक कार्यकर्ते राहुल बडगुजर, अनिल पुंजू पाटील, मनोज अशोक जाधव, प्रफुल्ल उदयसिंग गिरासे, समाधान रमेश बोरसे, दिगंबर कोळी, प्रमोद नवल बोरसे व समर्थक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय असो अशा घोषणा देत विजयोत्सव साजरा करण्यात आला. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आज छत्रपती संभाजीनगर हायकोर्टाकडनं आमचे मित्र संतोष भाऊ यांच्या धर्मपत्नी साळवे गावाच्या लोकनियुक्त सरपंच पदावर विराजमान होत्या, पण काही समाजकंटक बांधवांनी खोट्या प्रकारच्या दावा दाखल केला आणि त्या खोट्या प्रकारच्या दावाच्या अनुषंगाने त्यांना अपात्र करण्यात आलं. मात्र आमचे मित्र संतोष भाऊ यांनी संघर्षमय लढा हा चालू ठेवला. कलेक्टरांनी अगोदर अपात्र केलं, त्याच्यानंतर त्यांनी आयुक्ताकडे आपली पिटिशन दाखल केली. आयुक्तांनी सुद्धा त्यांना अपात्र केलं. नंतर आम्ही छत्रपती संभाजीनगर हायकोर्टात अपील दाखल केली आणि त्या ठिकाणी आमचा सन्मानजनक न्यायालय प्रणालीप्रमाणे त्यांना स्टे नाही, डायरेक्ट निकाल देण्यात आला की तुम्ही साळवे गावाच्या लोकनियुक्त सरपंच होत्या आणि कायम आहेत, अशा पद्धतीने त्यांना निकाल देण्यात आला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मित्रांनो, एक गोष्ट सांगू शकतो की या ठिकाणी सत्य परेशान होता है लेकिन पराजित नहीं होता. हमारा संघर्ष योद्धा लड़ता रहा और लड़ते रहेंगे. आमची याच्या पुढची भी तयारी होती, आम्ही दिल्लीला सुद्धा जाणार होतो, पण आमच्यावर ती वेळ आली नाही. विजय आम्हाला इथंच मिळून गेला. धन्यवाद कोर्टाचे आणि जे गावकऱ्यांनी आम्हाला साथ दिली सर्वांचे.
आमच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांचे पुन्हा एकदा आभार आणि गावाचा विकास पुन्हा जोराने करू आम्ही आणि गाव विकासाचे हे लक्ष आम्ही डोळ्यासमोर ठेवू. कुठलेही गटतट आमच्या समोर राहणार नाही. जे गटतट राहणार त्यांच्या कानसरी चांगल्या प्रकारच्या भेटलेली आहे, त्यांनी पुन्हा गटतट करू नये. त्यांनी आता शांत राहावं, त्याशिवाय पर्याय नाही आणि आत्मचिंतन करावं आणि थोडंफार काहीतरी सुधारावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.